हाय फ्रेंड्स, welcome आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती, ज्याचं नाव आहे Laxmi Devkate. तर आता बोलूया बघा आणखी काय झालं नंतर. आज म्हणजे ते मध्ये मध्ये जरा दोन हे झालं, दोन व्हिडिओ, ते दातांचं एक आणि तो दुसरा एक, ते ड्रायव्हरविषयी बोलली म्हणून तिचं टाकलं. तर आजपासून आपलं जे काय आहे ते रिअल कंटिन्यू चालू ठेवायचं आहे. तर नंतर बघा काय झालं, अगोदरचंच किस्सा इथं बरं का सगळं. म्हणजे मला ना जेव्हा म्हणजे हे वैष्णवी हगवणे जे म्हणजे प्रकरण झालं ना, त्यातले मला म्हणजे सत्तर ऐंशी टक्के स्टोरी माझी सेम वाटली त्यांच्यासो म्हणजे तिच्यासारखी सेम वाटली बरं का. तर नंतर काय झालं बघा, नंतर थोड्या दिवसांना लग्न झाल्यानंतर किती माहिती आहे का, एक वर्ष दीड वर्षातच हे सगळं झालेलं आहे बरं का. तर नंतर काय झालं, असंच घरात जरा थोडं छोट्या मोठ्या कारणावरनं किरकिर झालेली बरं का. वर्ष दीड वर्ष नाही बरं का, किती म्हणजे माझ्या मोठ्या दिरांचं लग्न झाल्यानंतर मी दोन तीन वर्ष झाले असतील, तीन वर्ष झाले असतील, तीन साडेतीन वर्षच झाले असतील बरं का. तर नंतर काय झालं, तीन साडेतीन वर्षच झाले आणि नंतर घरात आमच्या जरा थोडंसं नॉर्मल म्हणजे किरकोळ गोष्टीवरनं हे झालं बरं का. आणि नंतर मग मी आतल्या रूममध्ये होते आणि आमच्या घरातल्या दोन बाईक बाया आहेत ना, बाळा राहू दे की सोड खेळू दे, आमच्या घरातल्या ह्या दोन ज्या बायका आहेत ना त्या म्हणजे बाहेरच्या रूममध्ये बसल्या होत्या. आणि नंतर दोघी एकमेकींना काय बोलते त्या माहिती आहे का, की आता ना इथून पुढं आता दुसरं म्हणजे दुसरी लोकं आहेत अजून लग्नाची, ज्यांचं लग्न झालं नाही असे बरं का. तर बाळ आहेत म्हणजे जरा समजून घ्या. तर ते घरातले लोक काय बोलत होते, आता इथून पुढं बरं का, इथून पुढं इथल्या जवळच्या मुली करायच्या नाहीत. म्हणजे ह्यांची मेंटॅलिटी बघा, म्हणजे लग्न करताना हे लोक काय बोलतात माहिती आहे का, ज्यावेळी लग्न करायचं असतंय बाळा ठीक आहे आपण थोडासा स्टॉप घेऊया, बाळ रडतंय आमचं, ओके. तर ठीक आहे, मध्येच झालं, मध्येच विसरून गेली बरं का मी काय काय बोलायचं होतं म्हणजे लक्षात नाही चाललं, मी कन्फ्यूज व्हायला लागली लेकरांच्यामुळं. तर नंतर काय झालं, हे लोक बोलली की तुम्ही म्हणजे आता इथून पुढच्या मुली ज्या काय करायच्या त्या त्या लांबच्या करायच्या, इथल्या जवळच्या करायच्या नाहीत. कारण का इथले जवळचे लोक म्हणजे म्हणजे लग्नात काय काय वस्तू देत नाहीत, म्हणजे त्यांना काय म्हणायचं होतं, इथ इथली लोक जास्त काय देत नाहीत आणि म्हणून इथल्या जवळच्या पोरी करायच्याच नाहीत असं हे बोलले बरं का. म्हणजे मला ऐकाय येईल असंच हे बोलत होते मुद्दाम.
आणि ज्यावेळी लग्न करायचं असतं ना त्यावेळी एवढी लोक पागळतेत, एवढा म्हणजे गोड गोड बोलतेत ज्यावेळी लग्न करायचं असतं त्यावेळी, आणि म्हणते तुमचं काय नको, मुलगी नारळ, एवढंच बोलते ते बरं का. आणि नंतर ह्यांचं खुरपं चालू असतंय बघा, लगेच हेच दिलं नाही तेच दिलं नाही, हे चालू झालं बघा नंतर मा- माझ्या पाठीमागं बरं का. तर ह्यांना मला एवढंच सांगायचं आहे, आमच्या आईबापांनी काय तुम्हाला सांगितलं होतं का आम्ही लग्नात दे नाही दिलं तर नंतर पण म्हणजे नंतर देईन किंवा असं कधी काय बोलले होते का? हां, लग्न झाल्यानंतर तुम्ही जे हे काही गोष्टी टोचून बोलतील, म्हणजे दुसऱ्यांचं म्हणजे मोठ्या दिरांचं लग्न झाल्यावर त्यांना म्हणजे जरा जास्त न्याहारी वगैरे दिली बरं का आमच्यापेक्षा. तर दिल्यानंतर हे घरातले लोक मला बोलायला लागले बरं का की ते बाहेरच्याच पोरी करायच्या, आता इथून पुढे एकही मुलगी इथली करायची नाही बरं का. तुम्ही कुठल्याही करा, आम्हाला काय घेणं देणं नाही, किंवा आम्ही तुमच्या पाठीमागं लागलो नव्हतो की आमच्या आमची पोरगी कराच म्हणून माझे आईबाप तुमच्या पाठीमागं लागले होते का? हां, काय एक शब्द तरी बोलले होते का? हां, तर तुमच्या मनाचंच सगळं केलं आणि नंतर खुरपं लावायला लागले. ते वैष्णवी हागवणेसारखं सेम झालं बरं का माझं. हे लोक मेंटली टॉर्चर करत होते आतल्यात, असं म्हणजे बोलायचे. आणि हे सगळे जेव्हा ज्यावेळी बोलत बसायचे ना सगळे, ज्यावेळी मी तिथं जाणार त्यावेळी हे सगळे शांत होणार, आणि ज्यावेळी मी नसणार तेव्हा मग ह्यांचं ह्यांचं चालणार बोलणं चालणं बरं का. आणि सेम तिचं तिची ननंद कशी आहे ना तशा सेम नंद आहे त्या बरं का. फक्त एवढंच विषय आहे की माझी इथल्या म्हणजे ह्यां ह्यांच्या लेकींची फक्त लग्न झाले ती, आणि ती फक्त बिनलग्नाची आहे, एवढाच विषय आहे, बाकी दुसरं काही नाही बरं का. सेम म्हणजे सेम एवढ्या ह्या लोकांनी टॉर्चर केले मला. अरे आपल्या आपल्या संसाराचं बघा ना, हां, लग्न झाल्यानंतर तिकडं आपल्या आपल्या संसाराचं बघायचं ना, माहेरला कशाला डोकं लावायचं तुम्ही सांगा. हां, मग त्यासाठी मग भावांची लग्न नाही ती करायची ना. हं? आपण डोकं लावायचं तर भावांची लग्न नाही ती करायची. हां, कशाला करायची? आपण सगळं बघायचं, आपल्या घरचं आपल्याला कळना आणि नको तिथं डोकं लावायला कशाला ग जाता तुम्ही? अं? बिना चुंबळीचं डोकं कशाला द्यायचं? मग हेच मला खटकत होतं की हे काय करायचे माहिती आहे, सगळे छान बोलायचे, गप्पा मारायचे, बसायचे. एकदा तर काय झालं माहिती आहे का, जेवण करायला बसलेलं सगळेजण बसलेलो बरं का, म्हणजे माझे सासरे आजारी होते आणि हे कोण बोललं ना, मी नाव घेऊन पण सांगू शकते पण जाऊ दे. आणि हे लय भारी भारी धमक्या बिमक्या देतात ना, तो पण व्यक्ती तिथंच होता आणि तोच त्यावेळी सगळी लोक घरात जेवण करायला बसले बरं का. आणि त्यावेळी दूध आणत होते बरं का, दूध विकत आणत होते. म्हणजे माझे सासरे आजारी होते, सासरे आजारी होते म्हणून जास्त म्हणजे पाहुणे वगैरे येतेत जातेत म्हणून म्हणजे बघायला वगैरे येतील म्हणून म्हणजे दूध एक लिटर काहीतरी घेत होते बरं का. मग मी एक दिवशी काय झालं, जेवायला सगळे बसले घरातले, ती नंदा वगैरे सगळे आलेले बरं का, आलेले तर सगळे जेवायला बसल्यावर ज्यावेळी मी म्हणलं म्हणजे ते सगळे असं लांब असं एकदम मोठा गोल करून बसलेलो ना, मग तर मी म्हणलं मला दूध घ्यायचं आहे, मी असं बोललं बरं का. म्हणजे जेवण झालेलं थोडं, मी एक दीड चपाती काय तर खाल्ली असेल म्हणजे. आणि नंतर मग मला वाटलं माणसांच्या सोबत बोलत बोलत म्हणजे आपण थोडंसं दूध पण घ्यावं म्हणून. तर मी दूध घेताना ना त्यातली एक व्यक्ती काय म्हणली माहिती आहे का मला, दूध कशाला घेते. आणि त्याच वेळी जेव्हा म्हणजे माझ्या घरातल्या दुसऱ्या व्यक्तीनं दूध घेतलं, म्हणजे खायची सुद्धा चीज एखादी खायची गोष्ट सुद्धा ह्यांनी एवढं मला टॉर्चर केलं या लोकांनी की सगळ्यासोबत जा म्हणजे मला म्हणजे मनातून मला घ्यायचंच नव्हतं, पण जाऊ दे म्हटलं बोलत बोलत ह्यांच्यासोबत खायचं होऊन जाईल ना, असं पण आपण एकटं कधी जेवायला लागलो तर जेवण कुठं जातं ना आपल्याला, बोलत बोलत जाईल जेवण. म्हणून मी नंतर म्हटलं मला दूध घ्यायचं आहे. आणि माझ्या अगोदर दुसऱ्या व्यक्तीने घेतलेलं, माझ्या घरातल्या बरं का, घरातल्या व्यक्तीने घेतलं होतं. तर मी घ्यायला लागल्यावर मला हे लोक काय बोलले, कशाला घेताय दूध. हे पण मी नाव घेऊन सांग म्हणजे सांगेन आता, पण जाऊ दे, नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम जर वेळ आली तर मी नक्कीच नाव घेऊन बोलणार आहे. एवढ्या मोठ्या मोठ्या बाता करतेत ना, एवढ्या किरकोळ गोष्ट, आणि ही कोण बोललं ना त्याला नक्कीच आठवेल. हा व्हिडिओ बघितला ना त्याला हा म्हणजे मी काय बोललेलं हे खरं आहे हे त्याला नक्की आठवणार बरं का. तर मला काय बोलले की दूध कशाला घेताय, घरी पै पाहुणे येतात त्यांना लागतंय चहासाठी. मग हे घरातले मेंबर बरं का, ह्यांच्या घरातले, मी परकी आहे ना, मी किती जर केलं तर मी परकी आहे. मग हे घरातले ह्यांचे सगळे असे लाईनमध्ये बसलेले आहेत, ते त्याच्यामधले एका व्यक्तीने घेतलं होतं बरं का, पण त्यांना म्हणजे घरातल्या मेंबरला हे लोक बोलले नाहीत हां की तू घेऊ नको, म्हणजे माझ्यापेक्षा वयस्कर आहे ती बरं का, मी त्यांच्या सग मी त्यांच्यापेक्षा मी लहान होते. घरातल्या मोठ्या माणसांना घेतलं तर हे लोक बोलले का, काय बोलले नाहीत. आणि मी घेताना बोलतेत की कशाला घेताय दूध तुम्ही, घरात पाहुणे वगैरे आल्यावर चहाला लागतंय. हे इतके नालायक लोक आहेत हे, एवढ्या ह्यांची मेंटॅलिटी बघा ह्यांची. अजून डोक्याला तेल लावलं म्हणून भांडणं, दूध घेतलं म्हणून भांडण, आणि त्या दुधाचे पैसे माझे मिस्टर देत होते. हा असू द्या, देऊ द्या, तुम्ही पण खावा, तुमचा पण तो कोणतर आहे ना, माझा लगेच काय माझी माझा नवरा काय माझाच झाला का लगेच.
तुम्ही पण त्यांचा सांभाळ केलाय, मग तुम्ही पण घ्या ना. आणि मा- माझं पण मग आता कोणीतरी आहेत ना ते, जे ते आमच्यासाठी पण करतेत ना. हं? जर तुम्हाला आम्हाला काय करू द्यायचं नाही तर त्यां- त्यांचं लग्न करू नका ना रे तुम्ही. हां, त्यांच्या जीवावर तुम्ही ऐश करत बसा ना मग. हं? भावाचं किंवा लेकाचं लग्न नाही ना करायचं. हां, आणि त्याचे दूध, त्या दुधाचे पैसे ना माझे मिस्टर देत होते. हे नुसती अशीच ऐश करत होते त्यांच्या जीवावर बरं का. नुसते मी जशा करणार आणि कपडे बिपडे अडकवले ना त्यातले काढून घेणार पैसे. कोण कोण घेत होतं मी नाव पण घेऊन सांगू शकते, पण जाऊ द्या आता, लय पण हे करायला नको. पण हे रिअल आहे. हे त्यांनी उरपाट जरी मला क- कोण जरी ह्यातलं भांडाय जरी आलं ना, मी सरळ सरळ नावं घेऊन टाकणार आहे. तुम्हाला मी हे पण सांगते. आणि हे रिअल आहे. हे वर्ण वर्ण मला येतील भांडायला बरं का. हे लोक ना वर्ण वर्ण इज्जत जाईल म्हणून मला वर्ण वर्ण भांडायला येतील, पण हे रिअल आहे ना, हे त्यांच्या आत्म्याला नक्कीच वाटणार हे खरं आहे, ही जी बोलते ना हे खरं आहे म्हणून. वरती देवाला तर माहिती आहे, माझ्या जीवाला आणि त्यांच्या जीवाला तर शंभर टक्के माहिती आहे, कारण का त्यांनी त्या लय खोडी केली त्या. मला एकदा दोनदा घावलेत हे, पण खूप वेळा म्हणजे असं हे झालेलं आहे, त्यामुळे मी बोलते. आणि मी पण ज्यावेळी इथं सारखी भांडणं होत होती ना, तेव्हा माझा भाऊ आणि आई पण एकदा आलेली बरं का. तर त्यावेळी माझा भाऊ काय बोलला, हिनं कधी तुमची चोरी केली का सांगा बोलले. तर अं, घरातली मोठी माणसं सगळे म्हणले की नाही, हिनं कधी काय कशाला हात लावत नाही, तेवढ्या बाबतीत कधी नाही, असं नाही तसं नाही. तुमची कधी म्हणजे तुम्हाला कधी म्हणजे खोटं बोलली का, कधी तुमच्यात चोरी केली का, कुणाची चाडी लावली का, असं पण माझा भाऊ बोलला बरं का. तर नाही बोलले, तसलं काय नाही, ती तशी नाही ना अशी नाही बोलले बरं का. आणि नंतर मग हे मग खोड्या का करत होते मला हे समजत नव्हतं. माझी चूक तर काय नव्हती, पण ह्यांना माझ्यावर चुका का थोपवायच्या होत्या, कारण का तुम्हाला हे पण सांगते मी. ह्यांच्या म्हणजे जाऊ दे आता मी सरळ सरळ बोलून टाकणार, ह्यांच्या लेकींच्या चुकावर पांघरून घालण्यासाठी, ह्यांच्या चुकांच्यावर पांघरून घालण्यासाठी ह्यांनी मला नुसतं बदनाम केले. तुम्हाला मी हे पण सांगते, आपल्याला पक्क माहिती आहे बरं का, आपल्याला माहिती आहे आपली चूक काहीच नाही, आणि ते लोकांना माहिती आहे ही जी चूक काहीच नाही, तरी ते आपल्यावर आरोप थोपवतेत बरं का. आणि आपण पण कोणासमोर आपल्याला आपण म्हणजे अ, चुकीचं नाही हे कुणासमोर साबित करतोय की ज्यांना माहीत आहे ही जी चुकी नाही त्यांच्यासमोरच आपण स्वतःला साबित करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे जज त्यांच्यातले, वकील त्यांच्यातले, हां सगळे त्यांचं, आणि आपण फक्त म्हणजे नुसतं म्हणजे फुकटची धडपड चालली.
की मी चुकीची नाही आणि रिअलमध्ये तर अजिबात नव्हतेच, फक्त त्यांना त्यांच्या चुकावर पांघरून घालायसाठी त्यांनी म्हणजे दुसऱ्याची लेक आहे ना ही, ही बाहेर ना आलेली पोरगे, हिचं वाटोळं झालं तर चालतंय, हिची बदनामी झाली तर चालते बरं का. ह्यांची मेंटॅलिटी बघा ह्या लोकांची. बाहेरची पोरगे, तिचा संसार तुटला तरी चालतंय, तिचं लेकरू अनाथ झालं तर चालतंय, हां हे सगळं ह्यांना चालतंय. आणि पण ह्यांच्या घरातल्या म्हणजे ह्यांच्या आता ह्यांना नावं घेतल्यावर पण झोंबायला लय डोकं हलतंय माझं बरं का. पण ह्यांच्यातल्या लोकांच्या चुका मी सांगायला लागल्यावर ह्यांना कसं वाटेल आता? हं? त्यावेळी माझ्यावर काहीच म्हणजे ह्यांनी ना आत्ता पण ना मला काही पण करायला लावू दे, काही पण कुठं पण नेऊन मला उभा करू दे, ह्या सगळ्या जे ज्या गोष्टी मी बोलते ना हे त्यांना मी कबूलच करायला लावणार. मग आता हो का, आता जर त्यांना बोलायला गेलं कोण तर म्हटलं हां चल करू कबूल वगैरे करायचं, मी नक्की येणार. पण हो का, ती जर खोटं जर बोलायला लागले जर हां आता आत्तापर्यंत बी मला बोललेत ते खोटं, काय काय लय बोललेत खोटं, हां मग आम्ही असं म्हणलोच नाही, आम्ही असं बोललोच नाही, मग नाहीला औषध आहे का सांगा? खोटं बोलणार जर म्हणायला लागलं त्यांना चुका केलेत, पण जर ती नाहीच मी केले म्हटल्यावर त्याला काय औषध आहे का सांगा? हं? इतके म्हणजे नालायक आहेत ही लोकं. त्यामुळं मी म्हणते ह्यांच्या लेकरांच्या वरती चुकांचं म्हणजे ह्यांच्या लेकरांच्या चुका झाकण्यासाठी माझी जिंदगी डावावर ठेवली त्यांनी, माझ्या जिंदगीचा डाव लावला त्यांनी. तुम्हाला हे सांगते मी, मला एवढं वाईट वाटतं ह्या लोकांचं की इतके निर्लज्जपणाचं कळस कसे असतील. हं? अरे जे खरं असू द्या ना, खरं असू द्या, मी दहा वेळा नाही शंभर वेळा मी तुमच्या पाया पडले असते की बाबा माझं चुकलंय म्हणून. हं? माझी काही चूक पण नाही. माझ्या आईबापांनी विचारलं बाबा हिची काय चूक आहे, चूक पण काहीच नाही. हां ते स्वतः सांगते हिची चूक काही नाही. आणि मग भांडणं कशामुळे होते? तर बोलताना काय बोलायची, आमचं कोणाचं काय नाही बरं का, आम्ही हिला कोण काय बोलत नाही, त्यांचं त्यांचंच नवरा बायकोचं पटत नाही. हे असं बघा ह्यांची बोलण्याची पद्धत बघा. हां म्हणजे ह्या बसून काड्या करणार, त्यांना सांगणार असं झालं तसं झालं. हां आणि आतल्या खोडी तुम्हाला मी सांगितलं पाठी, मग काय काय व्हिडिओ मी डिलीट केले ती मी रिव्ह्यू करणार आहे, मी प्र परत सांगणार आहे, कारण का फक्त त्याच्यामध्ये मी जरा नावं घेतली होती त्यांची पर्सनल, म्हणजे लय टोचलं त्यांना ते, त्यांची नावं घेतलेली बरं का, त्यामुळे ते व्हिडिओ मी डिलीट केलं, जाऊ दे म्हणलं एवढ्या पण नको ही करायला. पण परत माझ्या डोक्यात खरंच रे, तुम्हाला खरं सांगू का, एवढं मला म्हणजे असं झोपलं ना मला झोपसुद्धा येत नव्हती. आता मला जरा म्हणजे जरा जरा मला आता झोप पण यायला लागले, मला भूक पण लागायला लागले बरं का, मी एवढं सगळं बोलायला लागल्यापासून. नाही मला असं आतल्यात मी असं आतल्यात खाऊन घेत होती मी की माझी चूक तर काय नाही, मग ह्या लोकांनी आरोप का लावले, मग ह्यांच्या लेकरांच्या चुका झाकण्यासाठी ह्यांनी माझी जिंदगी दावावर का ठेवली? हां तुमची खरंच मी काय म्हणजे तुमचं काय म्हणजे नुकसान केलं असतं तर मग बोला ना रे तुम्ही. हं?
तुम्हाला हे पण सांगते, जेव्हा माझं लग्न झालं ना त्यावेळी पण मा मला मोबाईल पण माझ्या भावानं घेऊन दिला बरं का. आणि त्याचवेळी क किती चार पाच महिने झाले का कितीतरी दिवस झालते बरं का, मला एवढं आठवत नाही, लग्न झाल्यानंतर. तर माझ्या मिस्टरांचा मोबाईल आहे ना गाडीमध्ये मी चार्जिंग लावून झोपलेले, ती कुणी काढून घेतला बोलले. नंतर माझ्या भावानं त्यांना साडे अठरा हजारचा त्यावेळी बरं का दोन हजार सोळामध्ये दोन हजार सोळामध्ये साडे अठरा हजारचा मोबाईल माझ्या मिस्टरांना घेऊन दिला. हां, ते झालं. नंतर मग म थोडा दिवस गेले. हां, थोड्या दिवसांना मग माझा भाऊ मला काय बोलला, तुला काय घ्यायचं आहे मला सांग, आणि नंतरचं नंतर अजून मला जेव्हा घ्यायचं आहे ना तेव्हा मी घेईन, मा माझ्याकडे येतील तेव्हा माझ्याकडे येतील तेव्हा मी तुला घेईन अजून, पण आत्ता तरी सांग. मग बोलले की तुला लग्नात पण त्यांनी म्हणजे ह्या लोकांनी एवढ्या मोठं बोलतात ना, यांनी फक्त अर्धा तोळा घातला होता मला लग्नात बरं का, अर्धा तोळा घातला होता तो पण मी नंतर तिकडं म्हणजे हे झाल्यावर म काय ते भरतीच्या टायमाला तो पण ठेवला होता, ते पण सोडवून घ्यायचा झाला नाही ह्यांच्यानं बरं का. तर भाऊ काय बोलला त्यानं मग त्यावेळी अर्धा तोळा घेतला मला बरं का, तो अर्धा तोळा घेतला, दोघांना दोन मोबाईल पण त्यांनाच घेऊन दिले. फक्त मला ना न्याहारी म्हणजे म्हणजे लग्नात ज्या वस्तू द्यायच्या असतात ना ते म्हणजे चांगल्या दिल्या नव्हत्या. म्हणजे त्यावेळी काय झालं हे पण सांगते, त्यावेळी पण <coughs> त्यावेळी पण काय झालेलं, म्हणजे माझ्या भावानं ना जमीन घेतली होती विकत बरं का, दुसऱ्यांची जमीन घेतली होती. आणि त्याच पिरियडमध्ये त्याच टायमामध्ये म्हणजे माझं लग्न पण त्याच वेळी जुळलं बरं का. तर मग गडबड झाली बरं का, म्हणजे लगेच भावाची सुट्टी पण संपत आलेली आणि मग हे पण बोलले की लग्न करायचं लवकर. भाऊ पण म्हणला ठरवून काय जास्त दिवस ठेवायचं नाही, जर केलं तर लगेच करायचं, नाही तर मग ठरवायचंच नाही लग्न, हाय असं राहू द्यायचं, उगा कोणाच्या बांधल्यात राहायचं नाही असं बोलले बरं का. म्हणजे माझा भाऊ बोलला की कोणाच्या बांधल्यामध्ये नाही राहायचं, ठरवून तर अजिबात ठेवत नाही म्हणला, तुम्हाला कर करायचं असतं तर लग्न डायरेक्ट करायचं, नाही तर मग ठरवून बिरवून काय ठेवत नाही आम्ही, आम्हाला ह्याच्यापेक्षा दुसरं चांगलं आलं तर आम्ही देणार, आम्ही तुमच्या म्हणजे तुमच्या म्हणजे ह्याच्यावरती राहणार नाही, तुमच्या शब्दावर मी आम्ही कोणावर भरोसा ठेवत नाही असं पण बोलला तो. तर मग त्यावेळी लग्न केलं आणि तो जमीन घेतली होती त्यामुळे त्याच्याकडं पण पैसे नव्हते, त्यामुळे त्यांना म्हणजे मला लग्नात म्हणजे साहित्य जरा कमी दिलेलं आणि सगळं साधंच होतं, जास्त काय भारीतलं नव्हतं बरं का. म्हणून मग हे लोकांनी एवढं मला बोलले, एवढं टॉर्चर केलं ह्यांनी, इथली लोकं काहीच देत नाही ती, आता आम्ही बाहेरच्याच पोरी करणार, म्हणजे ते दुसऱ्यांना दिलं, बाहेरच्या पोरी ज्यांनी केलेत ना त्यांना दिले त्यामुळं बरं का. आणि त्यांना दिल्यामुळं ते काय बोलत होते, आता इथली पोरगीच करायची नाही बरं का. तर तुम्हाला मला हे सांगायचं आहे, किती अपेक्षा मोठ्या तुमच्या. हां, अरे लोकाची पोरगी आपल्या घरी सून करून आणता, तिला साधं तुम्ही समजून घेऊ शकत नाही तिची चूक नसताना. आणि ज्यांना सुनाची गरज आहे ना ते लोक सुनाची चूक झाली तरी त्याच्यावर पांघरून घालतेत, बाई असं नसतंय असं असतंय म्हणून समजून सांगतेत. अरे तुम्ही माझी चूक नाही तरी पण तुम्ही असं थोपवलं माझ्यावर की ही चुकीची आहे म्हणून. हां, मग तुमच्यातले हिरे बघा ना, हां तुमच्यातले हिरे कसे कुठं कुठं चमकते ते बघा ना. हं? ते हिरे लपवण्यासाठी तुम्ही माझ्यावर आरोप केले बरं का. करा, तुम्हाला काय देव बघून घेईन, ज्याला त्याला बघून घेईन. पण तुम्हाला मी हे पण सांगते, मी आता तुम्ही काही लोकांना हे वाटेल की ही देवा देवाला बोलते की देव बघून घेईल म्हणून मग ही का बोलून दाखवते. अरे देवानं आपल्याला ना विचार करायला बुद्धी दिले, आपलं शार्प मेंटल दिले आपल्याला, आपल्याला हात पाय डोळे नाक डोळे दिलेत, शरीर दिलंय, विचार करण्याची क्षमता दिली. देवानं काय सांगितलंय, तुझ्याकडून होतंय तेवढं तू त्यांना सामोरं जायचं. हे जे लोक आहेत ना तुझं जे डोकं खातेत ना त्या लोकांना सामोरं जायला तुला मी मेंटल दिलेलं आहे, चांगला विचार करण्याची क्षमता दिलेली आहे. जर तू तुझ्याकडून होतंय तेवढं तू स्वतः त्यांना नड, आणि ज्यावेळी तुझ्या उरलोड होतंय, तुला हे लोक लोड होतेत, त्यावेळी ना मी आहे तुझ्या पाठीशी, असं देव सांगतो. सगळंच देवावर नाही सोपवायचं. हे एवढ्या सगळ्या दुनियेनं जर देवावरच सोपवलं, देव कुणा कुणाला म्हणजे कुणा कुणाला हे करणार आहे, देव कुणा कुणाला मदत करणार सांगा. हं? मग आपल्याला बुद्धी देऊन देवानं पाठवलं इकडं. हं? आपल्याला होतंय तेवढं करू ना, जे काय राहतंय ते देव बघून घेईल ना त्यांना. हं? म्हणून मी म्हणलं आता आपल्याला जे होतंय तेवढं आपण बोलायचं, ह्यांना नाही सोडायचं. अरे ही कशासाठी, जे काय होईल ते देवावर सोडाय. आपण काय जनावर आहे का? आपण काय दुसऱ्याने टाकल तेवढंच खातो का? हं? तसंच करतो का आपण? आपल्याला विचार करण्याची क्षमता दिली आहे ना, जनावरासारखं कुठं भटकतो का आपण? मग विचार करायला एवढी बुद्धी देऊन पण आपण देवावर का अवलंबून राहायचं? आपल्याकडून पण होतंय तेवढं करायचं ना, तोंड द्यायला पाहिजे ना. असंच आपण जर देवावर सोडून देवावर सोडून असंच मरून जायचं होईल ना. मी जर आता हे सगळं बोलली नसती, जिंदगीभर माझ्यावर तोप लागलेलीच होती. मला जवळचे जवळचे म्हणजे शेजारी वगैरे जे माझ्या फ्रेंड लिस्टमध्ये जवळचे लोक आहेत बरं का, ते लोकंसुद्धा मला बोलत होते की तुझं असं असं होतं <clears throat> तुझं असं असं होतं, इथं सगळ्यांनी कालवा उठवलाय, असं होतं म्हणून हिला जॉबवरनं काढून आणलं बरं का. हेच जर मी आत्ता पण आत्ता पण मी हे कुणाला बोलली नसती तर हे लोक मला बोलले असते, हां ही अशीच फालतू असेल तेव्हाच ही शांत बसली, असं कोण शांत बसेल का, किंवा असं कोण जॉब सोडून येईल का, असं तुम्हा लोकांना वाटलंच असतं. आणि जे मला बोललेत ना ते पण हा व्हिडिओ बघतात बरं का. जे जे मला बोलले त्यांनी हे सांगितलं, तुझ्या इथं असं असं चालू होतं, तू तिकडून आल्या आल्या मुंबईवरून मी इकडं आल्या आल्या हे जे चालू होतं ना इथं असा असा कलवा होता म्हणून हे त्यांनी पण मला सांगितलं होतं. त्यासाठी मी असं म्हणजे खूप दिवस माझ्या असं मनाला लागलं होतं, हे मला जेवणसुद्धा जात नव्हतं की यार काय म्हणजे चूकच नाही ना आपली, आणि चूक नसताना जर आपल्यावर आरोप येत असतील तर मग त्याचा काय फायदा तसल्या जिंदगीचा. मग आपला लाईफ म्हणजे आपण माणूस असून काही कामाचं, आपण आपल्याला पण सिद्ध नाही करू शकत. बरं सिद्ध करायचं मरू दे, आपलं मन तरी मोकळं करायला पाहिजे ना. कुणाला खरं वाटू दे खोटं वाटू दे, आणि जी पण कोण व्यक्ती आहे त्याला पण काय वाटायचं ते वाटलं असेल, बाबा आपण गलती केली आहे, एक चूक करून गलती केली असं वाटणार त्याला शंभर टक्के. हां, अरे समोरच्या माणसाचा रिस्पॉन्स असेल तर तुम्ही म्हणजे नसत्या भानगडी करा ना रे. कोण कुणाला ओळखत नाही, कोणी कुणाला कधी बघितलं नाही, आणि तुम्ही डायरेक्ट चालला लढायला. हां, कोण असं थोडी जोक आहे का ही? किरकोळ नसते, काही लोक दिसायला किरकोळ असतात पण असायला नसते. त्यामुळं जरा विचार करून एखाद्याच्या नादी लागायचं काय. तर ह्या लोकांनी एवढं ह्यांना करून पण परत मग म्हणून तर मी नंतर ज्यावेळी ना मी सांगितलं माझ्या घरी पण, बाबा हे लोक मला असे असे बोलतेत म्हणलं, मग अगोदर तुम तुम्हाला काय बोलले होते का ते, तुम्हाला एवढं देतो तेवढं देतो, तुम तुम्ही काय त्यांना बोलला होता का? तर माझा भाऊ काय म्हणला, नाही आम्ही काय म्हणलं नव्हतं की आम्ही मुलगी आणि नारळ देणार, सध्या तरी आमच्याकडे काही नाही आणि नंतरच्या नंतर बघाईल किंवा नंतरच्या नंतर बघाईल असं पण नाही बोललो म्हणला भाऊ मला. तर मग म्हणलं हे लोक मला असे का बोलते, तुझ्या आईबापानं काय दिलं, तुझा भाऊ लय मोठा आहे, लय आर्मीमध्ये म्हणून बोलते, तर काय दिलं, एकुलती एक बहीण आहे, मला असे पण बोलले बरं का हे लोक, समोर बोलले मला समोर. म्हणजे मी ज्यावेळी आमची घरात किरकिर व्हायची ना त्यावेळी मी आतल्या रूममध्ये म्हणजे बेड होता तिथंच मी बसायची, मला राग यायचा, मी कुठं जायची पण नाही काही नाही, एका जागी बसायची, हे बाहेरच्या रूममध्ये किंवा बाहेरच्या दारात वगैरे मुद्दाम मला ऐकू येईल असं हे लोक मला बोलत होते बरं का. खूप वाईट वाटायचं, पण जाऊ दे म्हणलं. आणि हे सगळे बाहेरचे लोक जे जिकडं तिकडं आहेत ना ते पण सगळे एका सणाला वाराला आले ना.
हे सगळे हळूहळू हळू बोलायचे बरं का. आणि मी आली का शांत बसायचे किंवा दुसरा टॉपिक काढायचे बरं का. मला कधी फरक पडला नाही, मी कधी कुणाचा विचार पण केला नाही की. आणि मला खरं खरं मला वाटत होतं ही लोकं ना माझा संसार टिकू देत नाहीत. हे मला तेव्हाच समजलं होतं, लग्न होऊन एक चार पाच महिने झालं तेव्हाच. मला कधीच वाटलं नव्हतं की माझा संसार टिकणार आहे बरं का, कधीही वाटलं नाही. आणि त्यातनं पण मला वाटलं होतं की आपण जॉब वगैरे काहीतरी केलं तर आपल्याला इथनं सुटका भेटेल, भेटली तर, नाहीतर आपण जिंदगीभर आपण इथनं सुटू शकत नाही. त्यामुळे एवढ्या मोठ्या म्हणजे लास्ट स्टेपपर्यंत गेलं हे सगळं. काय बोलू तुम्हाला आता, एवढं डेंजर डेंजर परिस्थिती झाली आहे ना, काय सांगायचं तुम्हाला. म्हणजे माझ्या भावानं नंतर पण केलं बरं का, परत त्याच्या लग्नामध्ये माझ्या मिस्टरांना एक तोळ्याची चेन घातली. आणि ह्यांना म्हणजे माझ्या मिस्टरांना लग्नात आम्ही काय घातलं नव्हतं बरं का, कारण का त्यावेळी आम्ही काय बोललेलो, भावानं जमीन घेतलेली त्यामुळं काय होतच नाही बोलले होते. तर नंतर घातली एक तोळ्याची चेन, तुम्हाला हे पण सांगते. आणि ती पण ती पण त्या ह्या लोकांनी ठेवली नाही, नेऊन घाण टाकली, ती वापस आणलीच नाही बरं का. हे असं झालंय सगळं. तर ठीक आहे फ्रेंड्स, माझं बाळ रडतंय आता, बोलूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू, असंच कंटिन्यू बोलू आपण. तर ठीक आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहणार. Okay, thank you.